सामान्यकाळातील 18वा रविवार, वर्ष तिसरे. माणूस म्हणतो, हे जीवा, तुला पुष्कळ वर्ष पुरेल इतका माल ठेवलेला आहे, विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु परमेश्वर म्हणतो, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल, मग जे काही तू सिद्ध केलेलं आहेस, मिळवलेलं आहे, साठवलेलं आहे, जमा केलेलं आहे, ते कोणाचे होईल? ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मानवी जीवनाची 5 सत्य आपणा सर्वांना ठाऊक आहेत. सत्य नंबर 1, एक माणूस म्हणून या पृथ्वीवर आपल्या मर्यादा आहेत, सीमा आहेत, ज्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाहीत. जिथं आपल्या मर्यादा सीमा संपतात तिथं ईश्वरी शक्तीला, सामर्थ्याला आणि अस्तित्वाला आरंभ होतो. सत्य नंबर 2, मला माहीत आहे की या पृथ्वीवर मी एक क्षणिक प्रवासी आहे, काही कालावधीसाठी आहे. सत्य नंबर 3, हे जग सोडून कोणत्या क्षणी कोणत्या वेळी मला या पृथ्वीवरून कायमचं निघून जावं लागणार आहे, तो दिवस, ते वर्ष, तो क्षण आणि ती घटका मला ठाऊक नाही. सत्य नंबर 4, श्रम करून, मेहनत करून, कौशल्य लढून, प्रयत्नांची पराकाष्ठा करून, बुद्धीला चालना आणि दिशा देऊन जीवनभर, आयुष्यभर मी कमावलेलं, साठवलेलं, मिळवलेलं, सातबाराच्या उतारावर माझ्या नावावर चढवलेलं, वडिलोपार्जित वारसा हक्कानं माझ्याकडे आलेलं सर्व काही इथंच सोडून रिकाम्या हातानं मला या पृथ्वीवरून परत जायचं आहे. सत्य नंबर 5, केवळ माझी सत्कर्मे, माझी सत्कृत्ये, माझा भक्तिमान नीतिमान स्वभाव, माझी प्रेमळ आणि सेवाभावी वृत्ती, शुद्ध आणि सदाचारी मन आणि हृदय न्यायदानाच्या दिवशी हिशोबात घेतले जाणार आहे. त्यावर माझ्या जीवनाचं मूल्यमापन होऊन माझा स्वर्ग राज्यातील प्रवेश निश्चित केला जाणार आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या बाबतीमध्ये हे सत्य आहे आणि हे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये घडणार आहे. कोणीही याला थांबवू शकत नाही, कोणी याला रोखू शकत नाही, पृथ्वीवरील कोणाचाही याला अपवाद नाही. बंधू भगिनीनो, ही जर आपल्या प्रत्येकाच्या जीवनाची वास्तवता असेल, आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं सत्य असेल, तर त्या सत्याला अनुसरून या पृथ्वीवरील आपलं जीवन आणि जगणं कसं असतं? माझ्या जीवनाच्या वास्तवतेवर व सत्यावर आधारित माझा जीवनक्रम असतो का? यावर आजची वाचनं आपणास चिंतन आणि आत्मपरीक्षण करण्यास प्रेरित करत आहेत, पाचारण करीत आहेत. बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्या जीवनाचं एक वास्तव, एक सत्य आजच्या पहिल्या वाचनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आजचं पहिलं वाचन आपणास सांगतं, आपल्या हुशारीनं, आपल्या ज्ञानानं आणि आपल्या कुशलतेनं श्रम आणि मेहनत केलेलं सारं धन श्रम न केलेल्या व्यक्तीसाठी मागे सोडावं लागतं. उपदेशक आजच्या वाचनात म्हणतो, हे व्यर्थ आणि खेददायक आहे. या पृथ्वीवर आपण कमावलेलं, साठवलेलं, आपणास अपेक्षित असलेलं आंतरिक सुख आणि शांती देऊ शकत नाही. बिछाण्यावर असूनही आपलं मन बेचैन असतं. बेडरूममध्ये सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज, सर्व प्रकारच्या सुविधा असून देखील आपण निवांतपणे, शांतपणे झोपू शकत नाही. असं आजचं पहिलं वाचन आपणास शिकवतं आणि सांगतं. संत पौलचे कलेसेकरास पाठवलेल्या पत्रात आपणास सांगण्यात आलेलं आहे की परमेश्वराला बाजूला सारून या पृथ्वीवरील गोष्टींकडे आपण आपलं लक्ष केंद्रित केलं तर जारकर्म, अमंगलपणा, कामवासना, कुवासना, लोभ, लबाडी, मूर्तीपूजा या गोष्टींच्या आहारी आपण जातो. परमेश्वराकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये बळावते. तंत्राच्या, यंत्राच्या, आधुनिकतेचा ठेका मिरवणाऱ्या आपणापैकी काहींना परमेश्वराची गरज वाटत नाही, परमेश्वराची गरज भासत नाही. God does not exist for them. Whether he is there or he is not there, it makes no difference to their lives.
बंधूंनो आणि भगिनीनो, परमेश्वरापेक्षा पैशावरती त्यांचं अधिक प्रेम असतं. यावरच आधारित आजचं लूक लिखित शुभवर्तमान आपणास सांगतं आणि शिकवतं. कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचं जीवन होऊ शकत नाही. पैसा, धनदौलत, संपत्ती आपणास हवं असलेलं आंतरिक सुख, जीवनाला हवी असलेली मनशांती देऊ शकत नाही. आणखीन एका मानवी मनोवृत्ती आणि प्रवृत्तीचं दर्शन आजच्या शुभवर्तमानामध्ये आपणास घडवलं आहे, शिकवलं आहे. स्वतःजवळ असलेल्या, श्रम न करता वडिलोपार्जित हक्कानं आपल्याकडे आलेल्या, आपण श्रम आणि मेहनत करून कमावलेल्या, परमेश्वरानं आपणास दिलेल्या गोष्टीमध्ये आपण समाधानी नसतो. धनदौलत आणि द्रवसंचय करण्याची मानवाची हाव आणि धाव जीवनभर, आयुष्यभर संपतच नाही. त्याला पूर्णविराम देण्याची इच्छा सहजासहजी निर्माण हृदयी होत नाही. आणखीन कसं मिळवता येईल, आणखीन कसं साठवता येईल, अशाच आशयाचे विचार मानवी मनी आणि हृदयी घोळत असतात. मी आपली कोठारे मोठी बांधीन, तेथं मी आपलं सर्व धान्य आणि माल साठवेन. हावेपोटी, लोभापोटी, अतृप्ततेच्या भावनेपोटी ऐहिक जगात आपलं मन गुंतलेलं असतं आणि त्याचे परिणाम काय होतात, ईडीच्या धाडी कशा पडतात, आपलं वास्तव कसं उघडं पडतं, हे सविस्तर सांगण्याची आणि बोलण्याची गरज नाही. लोभामधून, अतृप्ततेच्या भावनेमधून हे घडत असतं. या जगाच्या ऐहिक बंधनातून, लोभातून, मोहजाळ्यातून, कामवासनेतून आपण स्वतःला मुक्त करू शकत नाही का? नक्कीच करू शकतो, परंतु त्यासाठी आपली मानसिकता, आपली विचारधारणा, जीवनाकडे, जगण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलायला हवेत. आपल्या वृत्तीत, आपल्या प्रवृत्तीमध्ये बदल आणि परिवर्तन घडवून आणण्यास हवं. पण त्यासाठी मनाची आणि हृदयाची, अंतर्मनाची तयारी असणं महत्त्वाचं आहे. मी जे काही करतो ते ठीक नाही हे स्वतःला समजायला हवं, कळायला हवं, आपण ते सत्य स्वीकारायला हवं.
आजची तिन्ही वाचनं या समस्येवरती तोडगा कसा काढावा, ऐहिक लोभाच्या मोहातून आणि वासनेतून आपण स्वतःला कसं बंधन मुक्त करू शकतो याविषयी आजच्या वाचनामध्ये काही मार्गदर्शनपर तत्वे आपल्यासमोर ठेवली गेलेली आहेत. मार्गदर्शन तत्व नंबर 1, पृथ्वीवरील गोष्टीत आपलं हे मन गुंतवण्यापेक्षा ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जिथं बसलेला आहे तेथील वरील गोष्टीत आपलं मन, आपलं हृदय आपण गुंतवलं तर त्यामध्ये आपला लाभ आहे, आपल्या जीवनाचं कल्याण आहे. मार्गदर्शन तत्व नंबर 2, लोभाच्या वासनेच्या आहारी गेलेल्या आपल्यातील जुना माणूस, पापी माणूस बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे प्रभू येशू ख्रिस्तानं संपवला आहे. त्याला पुन्हा जिवंत करण्याचा वेडगळ प्रयत्न आपण करू नये. या आध्यात्मिक जाणीवेतून प्रभूच्या प्रतिमेप्रमाणे घडवलेल्या नव्या मानवाची नवी दृष्टी, नवे दृष्टिकोन, नवी विचारधारणा, नवी मानसिकता आपण धारण आणि आत्मसात करावी. जुन्या लोभी स्वार्थी वृत्तीला आपण कायमची तिलांजली द्यावी, जाळून टाकावं. पुन्हा पुन्हा आपल्या स्वार्थासाठी प्रभू येशू ख्रिस्तानं पुरलेल्या, दफन केलेल्या, मृतावस्थेत असलेल्या त्या व्यक्तीला, स्वार्थी माणसाला आपण स्वतःच्या स्वार्थासाठी पुन्हा पुन्हा जाग करू नये. मार्गदर्शन तत्व नंबर 3, पैसा कमावण्यासाठी आणि साठवण्यासाठी आपण जीवनभर, आयुष्यभर ऐहिक गोष्टीच्या मागे लागून, मागे धावून जे श्रम आणि मेहनत घेत आहोत त्या श्रमाला आणि मेहनतीला ईश्वरी नजरेमध्ये काहीच किंमत नाही, काहीच मोल नाही. अशा श्रमाला, मेहनतीला तो परमेश्वर विचारत नाही. तर मग हे श्रम, हे मेहनत करून काय फायदा? आणि म्हणूनच उपदेशक आजच्या वाचनात म्हणतो, व्यर्थच व्यर्थ, सर्व काही व्यर्थ. बंधूंनो आणि भगिनीनो, मग आजच्या प्रभू वचनाची गंभीरतेनं दखल घेऊन विपुलतेचे सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी काही ठोस पण मानवी जीवनासाठी आणि जगण्यासाठी आवश्यक असलेल्या पुढील निर्णय मला माझ्या जीवनासाठी आजच्या दिवशी घेता येतील का? निर्णय नंबर 1, ऐहिक जगावरून माझी दृष्टी आणि चित्त हालून वरील स्वर्गातील गोष्टींकडे मला मन लावता येईल का? निर्णय नंबर 2, माझ्यातील लोभी स्वार्थी मानव संपवून प्रभूला अभिप्रेत असलेला नवा माणूस मला माझ्यामध्ये घडवता येईल का? निर्णय नंबर 3, गरजेपुरता अत्यावश्यक असलेल्या प्रभूनं मला दिलेल्या मिळकतीत आणि संपत्तीमध्ये मला समाधान मानता येईल का? माझ्यातील हाव, माझी धाव आणि स्वार्थासाठी केलेली धडपड मला बाजूला सारता येईल का? निर्णय नंबर 4, मरणाला कधीही, कुठेही, केव्हाही आणि कसेही सामोरे जाण्यासाठी मला सदैव तयारीत तत्पर राहता येईल का? बंधूंनो आणि भगिनीनो, मानवानं सारं जग कमावलं पण स्वतःचा आत्मा गमावला तर काय लाभ? आमेन.